मागील 35 ते 40 वर्षापासून सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष तसेच संसदरत्न खासदार चंद्रकांत हांडोरे यांचे विश्वासू शिलेदार म्हणून ओळख असणारे रामचंद्र ननवरे यांचा आज वाढदिवस मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात विविध कार्यक्रमांनी संपन्न झाला. यामध्ये पंढरपूर शहरातील अपंग शाळेमध्ये युवकांना निष्ठांना भोजन आणि फळे वाटप करून शिक्षणाची गोडी लागावी यासाठी शालेय साहित्य देण्यात आले. आजकाल संपूर्ण देशात वाढदिवस म्हटलं की तो एका सणासारखा साजरा केला जातो. मात्र ज्यांचा संघर्ष चळवळीतून झाला असे चळवळीचे नेते रामचंद्र ननवरे यांनी कोणताही वायफळ खर्च न करता सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक विषयांवर भर देत वाढदिवस साजरा केला. तसेच भविष्यात देखील गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक अथवा सामाजिक मदत भासल्यास खासदार चंद्रकांत हांडोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण करू असे आश्वासन ननवरे यांनी दिले. त्यामुळे संपूर्ण पंढरपूर शहरातून त्यांचे कौतुक होत आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष रामचंद्र ननवरे, शहराध्यक्ष विलास जाधव या त्याचबरोबर भीमशक्तीचे अनेक मान्यवर कार्यकर्ते उपस्थित होते.